आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
शिवशक्ती ज्वेलर्स आटपाडी,
मेन बाजारपेठ आटपाडी.
गेल्या सव्वीस वर्षाची परंपरा जपणारी Shivshakti jewellers Atpadi.
Mobile number सत्तर अडुसष्ट त्रेपन्न शून्य पाच शून्य पाच.
व्यापार का करा आठ दिवस झाला आल्यापासून सुधारलंय बरं का.
हा. साधं खातोय वाघ ह्यो.
मग
हे साधं घातलंय का?
नाही नाही.
चिकन मटन सगळं ब्रँडेड.
ब्रँडेड.
चिकन मटन बोकडाच.
हा. बोकडाचं मुंडी घेऊन एक.
मुंडी आणतो.
हा.
ती मुंबईतली खोलीच कसं काय?
मुंबईची खोली तुला द्यायची आणि कोणाला दुसऱ्याला देते तुझी.
आपा हे असलं ऐकू नका, माणसं तुम्हाला गंडवते ती.
काय गंडवते?
थांब जरा, ती खोली ओके मध्ये आपल्याकडे आहे.
हा ओके मायनावर. हा.
काकूचं काय मध्ये?
काकूचं हा.
काकूचं का- काकूला मी कसं तर सांगेन. ते दुसऱ्या काकूचं काय लढत
नाही नाही तिथं काय नाही लढत नाही ती.
आता ए, वस्ताद, ए,
ए, वा. ए, नका.
एका भुकीत मारेन.
अला का मारायला लागलाय का? तुम्हाला काय कळतं बिळतं का नाही?
ए, आलं बघ. लगा लाव.
त्याला जर माझ्या मारला अण्णा.
हा? ए, कशाला मारतोय तू? हा?
कसं आहे?
झालं का नाही?
झालं की, पण जरा सरळ मागा की राव.
सरळ काय लागा?
आई बरं आहे का गावात रोज बांधणं?
लगा तू मला मारू लागतोय, त्यांना सगळं करू लागतोय आम्हाला बरोबरीनं.
असलं असतं बे.
असला असतं बी, म्हणजे मुंबईला आलाय तर जरा चांगलं वागा की.
त्याचं भाडं द्यायचंय, ते ब- उभा करून ट्रॅक्टर जाऊन उभा
देतो तुला पैसे देतो पाहिजे तेवढं, काय काळजी करतो?
ते उभा करून लागलाय, कवा देणार आता मला मागव म्हणतोय परत पाठवून
हा, बरोबर, नाही, नाही, त्याला देतो म्हणून फळी मार सगळी पैसे देतो. देखान पैसे आहेत आपल्याकडे पोहोचले मग आहेत पैसे दे माहित आपल्याला सगळं.
आ, कुठं आहे ते?
आता मला दे म्हणतोय, परत आल्यावर देतो.
हा? हा देतो आल्यावर.
बेडीवर बोलवलं जायचं आपल्याला.
ह्याला काय मोती पण झालाय का?
काय झालं?
ऊन लागते म्हणून गॉगल घातलाय तर काय मोती बिन होतोय
आला काय म्हाताऱ्या माणसाचा गॉगल आहे.
म्हाताऱ्या माणसाचा गॉगल आहे बघा, ओरिजिनल रेबनचा गॉगल आहे चांगला.
अण्णा तुम्ही आता घरी जावा, फ्रेश व्हा जरा, कपडे बिपडे बदला, पाक ही सगळ्या चिरखान्या उडले द्या, वस्ताची बी ही कशी झाली.
तू आमच्या नादाला लागू नको. आमचा घराणा घरंदाज असल्यामुळं आम्ही लय मोठा निर्णय घेतो.
दोनच मिनिटं थांबा, अर्ध्या तासात मुंडीने काय काय घेऊन येतो.
काय अण्णा तुम्हाला काय कळतं का नाही? शाळेतल्या पोराने आयला घेऊन आल्यासारखं बायकोला घेऊन आलाय ना आम्हाला भांडायला.
बरोबर आहे, ही गरीब आहेत ह्यांनी किती माहितीये का? दाजी म्हणता ना तुम्ही?
अहो गरीब आहे.
दाजी आहे तर असं का करताय तुम्ही दाजीला मग?
अहो बसा की जरा.
काय अहो भाऊ, काय बसायचं नाही काय नाही.
अण्णा काय काय तिकडे बसा. अण्णा साहेब आमचं तुमच्या लक्ष आहे, मिळालं बिन कामाला माणसं असं काय पण लागले ते हे करा अन्याय तुम्हाला वाटत नाही का?
हा नाही कशात तुम्ही त्या दिवशी आला तुमचा ते कोण चुलता कोण होता येऊन हाड आहे म्हणून गेला पळून, ही नाना होता त्यामध्ये. हाड आहे म्हणली कोणी ही दोघांना मला का उगाच तुम्ही
तुम्ही होताय त्याच्या संग पळून का गेला तुम्ही? तुम्ही आमच्या तुमच्या मागे लागलो होतो ना आम्ही.
ए, बरं मी काय म्हणतो
माझ्या मागे लागला बरोबर आहे.
हा.
हा, तुम्ही काय म्हणताय सांगा.